आरखेड येथील मनोरुग्ण युवकाची जामठी आत्महत्या माना येथून युवकाची एका पुलाजवळ आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी दहा वाजताच्या सुमारास उघडीस आली पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जवळपास पंधरा ते वीस दिवसांपासून आरखेड येथील शेक शेख शकिल शेख रशीद वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष राहणार आरखेड तालुका मूर्तिजापूर जिल्हा अकोला येथील मनोरुग्ण युवक हा घरून नेहमी कुणालाही न सांगता जायचा सा। हा त्याचा नित्य उपक्रम होता पंधरा ते वीस दिवसापूर्वी असाच हा युवक घरून कुणालाही न सांगता निघून गेला आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी तो युवक जामटी भाटा येथील पुलाच्या खाली पाण्यात तरंगलेल्या अवस्थेत लोकांना दिसून आला लोकांनी तत्काळ त्याची माहिती माना पोलीस स्टेशनला देऊन माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नावकर पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन व त्यांचे सहकारी संदीप जावेद खान यांना या घटनेची माहिती मिळताच तातडीने घटनास्थळ गाठून पंचनामा करून प्रेत बाहेर काढून प्रेताची ओळख पटविली व तातडीने त्यांच्या आरखेड येथील नातेवाईकांना बोलावून पुढील पंचनाम्यासाठी मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले वृत्त पर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता पुढील तपास ठाणेदार गणेश नावकर यांच्या मार्गदर्शनाखाली माना पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहे अनिकेत कोकणे माना अकोला अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी यू टी व्ही न्यूजला लाईक सबस्क्राईब व शेअर करा